नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की केस धुण्यासाठी कोणते पाणी वापरावे, थंड की गरम, आठवड्यातून किती वेळा केस धुवावे, जाणून घ्या काय करावे काय नाही. तर त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा. तर हे पहा, तुमच्या केसांना निरोगी आणि चमकदार बनवण्यासाठी तुम्हाला त्यांची खूप काळजी घ्यावी लागते. आपल्या केसांची व्यवस्थित काळजी घेण्यासाठी चांगले केस म्हणजे चांगले हेअर प्रॉडक्ट वापरून नियमित केस धुणे आवश्यक असते. केसांची काळजी घेताना काही सामान्य प्रश्न मनामध्ये येत असतात ज्याबाबत आपण संभ्रमात असतो, जसे की आपले केस किती वेळा धुतले पाहिजे, केस धुण्यासाठी कोणता शॅम्पू आणि कंडिशनर वापरणे योग्य आहे, तुमच्या केसांसाठी कोणता हेअर मास्क वापरावा आणि चांगल्या केसांसाठी तुमचा आहार कसा असावा. या सर्व प्रश्नांप्रमाणेच आणखी एक प्रश्न नेहमी मनात येतो, तुम्ही केस थंड पाण्याने धुतले पाहिजे की गरम पाण्याने? आज तुमच्या मनातला हा प्रश्न आज तुमच्या मनात देखील हा प्रश्न निर्माण होत असेल तर आजचा हा व्हिडिओ संपूर्ण पहा. आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये या प्रश्नाचे उत्तर अवश्य देणार आहोत. सल्लागार त्वचाशास्त्रज्ञ म्हणजेच कन्सल्टंट डर्मेटॉलॉजिस्ट वंदना पंजाबी यांनी इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या माहितीनुसार केस धुण्यासाठी गरम पाणी वापरणे अत्यंत हानिकारक ठरू शकते. गरम पाणी वापरणे अत्यंत हानिकारक ठरू शकते कारण ते केसांचे निर्जलीकरण करते आणि त्यांना रुक्ष, कोरडे आणि कमकुवत करते. गरम पाण्यामुळे केसांची मुळे देखील खराब होतात कारण ते फुटतात. दुसरीकडे थंड पाणी केसांसाठी सर्वोत्कृष्ट आहे कारण ते केसांच्या मुळांना कोणत्याही प्रकारचे नुकसान पोहोचवत नाहीत आणि त्याऐवजी त्यांची देखभाल करते. थंड पाणी आणि त्याऐवजी थंड पाणी प्रत्येकासाठी सोयीस्कर नसल्यामुळे आपण ते कोमट करू शकतो, पण गरम पाणी नक्कीच तुम्ही केस धुण्यासाठी वापरू नका. याबाबत सौंदर्यशास्त्र संबंधित त्वचाशास्त्रज्ञ आणि ओपरा एस्थेटिक्सच्या संस्थापक डॉक्टर आकांक्षा संघवी यांचे मत थोडे वेगळे आहे. त्यांच्या मते केस गरम पाण्याने धुतले पाहिजेत. केस धुताना सुरुवातीला गरम किंवा कोमट पाणी वापरल्यास केसांची मुळे उघडतात. टाळू किंवा केसांचा तेलकटपणा काढून टाकण्यासाठी शॅम्पू प्रभावीपणे काम करण्यास मदत करतात. पण शॅम्पू केल्यानंतर थंड किंवा साधे पाणी वापरणे आवश्यक असते, जेणेकरून केसां केसांवरील कंडिशनर किंवा हेअर मास्क व्यवस्थित धुतला जाईल आणि केसांच्या मुळांना पुन्हा बंद होण्यास मदत होईल. त्यामुळे त्यांचा ओलावा टिकून राहील आणि रुक्षपणा कमी होईल आणि तुमच्या केसांना चांगली चमक येईल. डॉक्टर संघवी यांनी केसांच्या वेगवेगळ्या प्रकारानुसार केस किती वेळा धुतले पाहिजेत याबाबत माहिती दिली आहे. तेलकट केस म्हणजेच ऑइली हेअर. तेलकट केस रोज धुणे सुरक्षित आहे, त्यामुळे तुमच्या टाळूवरील बुरशीजन्य त्वचा संसर्ग कमी होतो, तसेच केसांमधील कोंडा कमी होतो. पण जेव्हा तुम्ही तेलकट केस धुता तेव्हा पी एच बॅलन्स करणारा शॅम्पू व केसांच्या टोकांना कंडिशनर वापरणे अत्यंत आवश्यक आहे.
दुसरं म्हणजे शुष्क किंवा कोरडे केस म्हणजे फ्रिझी हेअर. काही लोकांचे केस जन्मताच कोरडे असतात, तर काही लोकांचे केस रंगवल्यामुळे किंवा स्ट्रेटनिंग करण्यामुळे खराब होतात. केस कोरडे केस सल्फेट फ्री शॅम्पूने आठवड्यातून दोनदा धुतले पाहिजेत. हा शॅम्पू केसांच्या नैसर्गिक तेलाचे संरक्षण करतो आणि केस आणखी कोरडे होणे टाळतो. केसांना शॅम्पू केल्यानंतर प्रत्येक वेळी हेअर हेअर मास्क वापरणे टाळा, जो केसांना नैसर्गिक तेल पुरवतो आणि केसांना पोषण करण्यासाठी त्यांचा अर्क सोडतो, तोच हेअर मास्क तुम्ही अवश्य वापरा. तिसरं म्हणजे कुरळे केस म्हणजेच कर्ली हेअर. कुरळ्या केसांना सुळसुळीत आणि हायड्रेट ठेवण्यासाठी खूप जास्त काळजी घ्यावी लागते. कुरळ्या केसांची व्यवस्थित काळजी न घेतल्यास केसांचा खूप गुंता होऊ शकतो आणि दिवसभर त्यांना सांभाळणे कठीण होऊ शकते. कुरळ्या केसांना सौम्य सल्फेट फ्री शॅम्पूने आणि चांगला हायड्रेटिंग कंडिशनर वापरून आठवड्यातून दोन ते तीन वेळा धुतले पाहिजे. कुरळ्या केसांना खूप ओलावा पुरवण्याची गरज असते. को वॉशिंग ही कुरळे केस असलेल्यांनी आत्मसात केलेली अत्यंत चांगली पद्धत आहे. को वॉशिंग ही पद्धत तेव्हा वापरली जाते जेव्हा तुम्हाला आठवड्याच्या मध्यंतरी कुरळे केस धुण्याची गरज असते, पण शॅम्पू वापरून तुम्हाला केस कोरडे करायचे नसतात. को वॉशिंग म्हणजे केस धुण्यासाठी हेअर कंडिशनरचा वापर करणे. ही पद्धत त्यांच्यासाठी उत्तम आहे ज्याने त्यांचे केस ज्यांचे कुरळे केस दररोज न धुता ओले आणि सुर सुर सुळसुळीत ठेवायचे आहेत. कुरळे केस धुतल्यानंतर कंडिशनर वापरल्यानंतर त्यांना शिया बटर आणि कोकोआ बटरने समृद्ध असलेले कर्ल क्रीम किंवा a leave in conditioner a leave in conditioner वापरणे आवश्यक आहे. केस धुतल्यानंतर केली जाणारी सर्वात मोठी चूक कोणती? केस धुतल्यानंतर ओल्या केसांना साध्या ब्रशने किंवा लहान दातांच्या कंगव्याने विंचरणे ही तुमची सर्वात मोठी चूक ठरू शकते, कारण असे केल्यामुळे तुमचे ओले केस तुटू शकतात. केस तुटू नयेत यासाठी मोठ्या दातांचा कंगवा किंवा लवचिक दात असलेला गुंता सोडवणारा ब्रश वापरण्याचा सल्ला दिला जातो. हेअर मास्क वापरल्यानंतर हेअर मास्क वा लावल्यानंतर केस धुताना गुंता सोडवण्यासाठी आणि कंडिशनर सर्वत्र व्यवस्थित लावण्यासाठी मोठ्या दातांचा कंगवा वापरावा. जाड केसांसाठी हा कंगवा उत्तम प्रकारे काम करतो. केस धुताना काय करावे आणि काय करू नये? काय करावे तर आठवड्यातून कमीत कमी दोनदा केस धुवावे. काय करू नये? केसांसाठी कठोर शॅम्पू आणि कंडिशनर वापरू नये. केस धुण्याआधी विंचरावेत. ओले केस बांधू नयेत. शॅम्पू लावल्यानंतर ताबडतोब केस धुवून टाका. यामुळे म्हणजे अपवाद अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू एक मिनिटच केसांना लावून ठेवावा. काय करू नये? केस धुताना तुमच्या टाळूला नखांनी ओरखडू नका.
टाळूसाठी दातेरी स्कल्प स्कॅल्प स्क्रॅबर वापरा. ओले केस टॉवेलने जोरात पुसू नका. केसांना सुकवण्यासाठी किंवा बांधण्यासाठी मायक्रोफायबर टॉवेल वापरू शकता. केसांसाठी अति प्रमाणात शॅम्पू वापरू नका. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन अवश्य प्रेस करा.